चला तर हा पदार्थ तरी बघा काय क्रिस्पी कुरकुरीत असा बनला आहे, एकदम क्रिस्पी असा आणि भरपूर दिवस टिकणारा हा पदार्थ. तर हा पदार्थ आपण फक्त मेथी आणि कोथिंबीरपासून आणि गव्हाचं पीठ म्हणजे अगदी पौष्टिक असा हा पदार्थ बनवलेला आहे. चला तर नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण अशी एक भन्नाट रेसिपी पाहणार आहोत, जी रेसिपी तुम्ही चहासोबत खाऊ शकता, मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. अशी ही एकदम खुसखुशीत कुरकुरीत क्रिस्पी असा स्नॅक्स बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी तुम्ही इथं बघू शकता, मी इथं एक बाऊल असं मी मेथी घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण इथं कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर जी आहे ती मी अशीच लांब लांब साईजमध्ये घेतलेली आहे. तर आता ही कोथिंबीर आपल्याला पूर्ण अशी काय करायची आहे, एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे आणि म्हणजे आपल्याला एकदम बारीक साईजची आपल्याला ही कोथिंबीर हवी आहे. आता एवढ्या प्रमाणामध्ये मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे, म्हणजे कट करून आपल्याला फुल्ल एक वाटी इथं कोथिंबीर व्हावी आणि मेथी देखील आपल्याला एक वाटी व्हावी, इतपत आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. तर आपण ही जी कोथिंबीर आहे ती छान एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे. मेथी आपल्याला अजिबात कट करायची नाही. चला तर एक डिश घेतलेली आहे, या डिशमध्ये अशीच मी मेथी टाकून देणार आहे, म्हणजे ठेवायची. आता मेथी आपल्याला अजिबात बारीक करायची नाही, मेथी आपल्याला असंच वापरायची आहे. त्यानंतर आपण बारीक केलेली यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि आता त्यानंतर आपण जो पदार्थ बनवणार आहे तो गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. त्यामुळं मी इथं 2 मोठी वाटी इथं मी काय घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बघू शकता आपण हे गव्हाच्या पिठापासून पदार्थ बनवणार आहोत. तर त्यानंतर एक अर्धा चमचा म्हणजे 4 ते 5 मी मिरं अर्धं कच्चं करून घेतलेले आहेत, ते टाकलेले आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. आता यानंतर जिरे देखील मी इथं अर्धे कच्चे करून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 मोठे चमचे तीळ टाकायचा आहे आणि 2 चमचे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे चवीनुसार तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर हे जे जिन्नस आहे जे ते कोरडेच आपण काय करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं. आता त्यानंतर आपण यामध्ये 2 ते 3 चमचे मी इथं कडकडीत तेलाचं मोहन टाकणार आहे. आता तेलाचं मोहन एकदम कडकडीतच टाकायचं आहे आणि सगळ्या पिठाला लागेल असे पूर्ण एकजीव करून घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करायचं, कारण एक आणि एक आपल्या ज्या पिठाला तेलाचं मोहन लागलं पाहिजे. इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण सगळं हे एकजीव करून घ्यायचं. तेलाचं मोहन टाकलं की एकदम खुसखुशीत ही पदार्थ बनण्यासाठी मदत होते. आता इथं बघू शकता सगळं मी एकजीव करून घेणार आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपण मेथी वापरलेली आहे.
आता त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूयात. पुन्हा एकदा एकजीव करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालून छान असा गोळा मर्दून घेऊयात. तर यामध्ये माझं राहिलं होतं ते म्हणजे रवा. तर रव्यामुळे अगदी क्रिस्पीपणा येणार आहे. तर अर्धी एक छोटी वाटी मी म्हणजे मोठे 2 चमचे मी इथं काय टाकलेला आहे, रवा टाकलेला आहे. रवा जरूर टाकायचा आहे. आता रवा पण टाकून झालेला आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि छान असा गोळा मर्दून घ्यायचा आहे. गोळा मरदताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, कारण मेथीमध्ये पण आणि कोथिंबीरीमध्ये पण मॉइश्चर जास्त प्रमाणात असतं, त्यामुळं पाणी टाकताना थोडंसं बघून टाकायचं आहे आणि एकदम घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता गोळा छान मळून घेतलेला आहे. त्यानंतर थोडं थोडं तेल लावायचं आणि त्यानंतर आपण पूर्ण हा गोळा एकजीव करून घ्यायचा. इथं बघू शकता घट्टसर असा हा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता थोडंसं मी याला ठेवून दिलं होतं, जास्त काही ठेवत बसायचं नाही, कारण यामध्ये मेथी कोथिंबीर वापरलेली आहे, जास्त काळ ठेवायचं नाही. जर जास्त काळ ठेवलं तर हे पीठ जास्त असं मऊ पडण्याची शक्यता असते आणि जो आपला पदार्थ बनणार आहे तो क्रिस्पीपणा येणार नाही. चला तर त्यातला एक छोटा गोळा काढून घ्यायचा आणि एका पोलपाट्यावरती हा गोळा जो आहे तो थोडासा प्रेस करायचा आणि त्यानंतर थोडं थोडं पीठ लावू शकता. आता इथं थोडं थोडं गव्हाचं पीठ वापरायचं आणि त्यानंतर आपण हा एकदम पातळ असा आपण हा गोळा काय करणार आहोत, पूर्ण लाटून घेणार आहोत. इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण होता होईल तेवढं थोडं थोडं पीठ लावत राहायचं आणि एकदम छान असा गोळा काय करायचा म्हणजे हे एक पात लाटून घ्यायची आहे. इथं मस्त अशी एकदम पातळ अशी पात लाटून झाली की त्यानंतर आपण ह्याची पुढची प्रोसिजर करणार आहोत. तर इथं पात तुम्ही बघू शकता किती पातळ अशी आपण लाटलेली आहे. जसं चपाती आपण लाटतो त्याच पद्धतीची ही पात लाटली गेली पाहिजे, इतकं पातळ आपल्याला ही पात हवी आहे. आता त्यानंतर चाकूच्या किंवा कुठल्याही कटरच्या साहाय्याने थोडे थोडे त्याला एक छिद्र पाडून घ्यायचे, कारण असं केलं ना की आपले तेलात गेली की हे जो पदार्थ आहे त्याला अजिबात फुगणार नाही, एकदम क्रिस्पीपणा येणार आहे. त्यामुळे चाकून थोडं थोडंसं मारायचं. आणि त्यानंतर मी इथं एक छोटा डब्बा आहे, तो डब्बा एकदम छोटा गोल साईजचा आहे, त्या साईजनं मी इथं छोटे छोटे असे गोल गोल ह्याचे काय करणार आहे, पापड्या पाडून घेणार आहे. तर तुमच्याकडे कोणता कटर असेल तर त्या कटरने देखील तुम्ही हे पापड्या पाडून घेऊ शकता. तर माझ्याकडे हा छोटा डब्बा होता, तर त्या डब्याने मी असं ह्या पापड्या कट करून घेणार आहे. बघू शकता असे साईज मस्त असं एकसारखं पूर्ण कडेनं पूर्ण लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे सगळे पापड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता आपण इथं बनवत आहोत तर गव्हाच्या पिठाच्या मेथी कोथिंबीरपासून मस्त खुसखुशीत अशा पापड्या. तर अशा पद्धतीने हे पापड्यांची साईज करून घ्यायची आणि त्यानंतर आपण ह्याचे जो उरलेला भाग जो आहे पिठाचा तो पूर्ण काढून घ्यायचा आणि बघू शकता अगदी मस्त अशा ह्या गोल गोल साईजच्या इथं पापड्या इथं बनवून तयार झालेल्या आहेत. तर पाहू शकता या पद्धतीने आपण अशा ह्या सगळ्या पापड्या बनवून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपण मेथी कोथिंबीर वापरलेली आहे, तर त्यामुळे तर हा पदार्थ अगदी पौष्टिक होणार आहे. आणि अशा पद्धतीने सगळ्या पापड्या पाडून झाल्या की त्यानंतर आपण काय करायचं, एक कापड घेऊन त्या कापडावरती ह्या पापड्या ठेवायच्या. म्हणजे असंच आपण ठेवायचं नाही, तर का तर ह्या पापड्या वाळतात आणि वाळलं तर आपली पापडी अशी ही जराशी थोडीशी कटक बनण्याची शक्यता असते. त्यामुळं काय करायचं, शक्यतो जास्त ह्या पापड्या उघड्या ठेवायच्या नाहीत, म्हणजे एका कापडामध्ये झाकून ठेवायच्या आणि तळताना आपण ह्या पापड्या आपण घ्यायच्या आहेत तळण्यासाठी. तर इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये एक एक करून पापडी आपण तळून घ्यायची आहे. तर तळताना आपण इथं गॅस लो टू मीडियम साईजवरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर पापडी सोडायची आहे. जर आपण एकदम कडकडीत तेलात जर ही पापडी सोडली तर पापड्या करपू शकतात. तर बघू शकता अगदी मंद आपण म्हणजे लो मीडियम साईजवरती हा गॅस ठेवायचा आहे आणि त्यानंतर ही पापडी तळून घ्यायची आहे. अजिबात ही पापडी आपल्याला फुगवू द्यायची नाही, म्हणजे असं जाडसर ठेवायची नाही. जाड ठेवली तर ही पापडी फुगू शकते. त्यामुळे होता होईल तेवढं एकदम पातळ लाटून ह्या पापड्या आपण कट करून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण इथं सगळ्या या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. आता इथं लक्षात ठेवा, सगळ्या पापड्या तुम्ही पाडून ठेवून एका कापडावरती ठेवल्यात आणि त्यानंतर जर तुम्ही ह्या पापड्या तळल्या तरी देखील चालू शकतं, पण फक्त काय करायचं, पापड्या ह्या झाकून ठेवायच्या, अजिबात वाळू द्यायच्या नाहीत. चला तर अशा पद्धतीने इथे सगळ्या पापड्या आपण तळून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने एकदम क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत ह्या पापड्या आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या तळून घेऊन अशा मस्त कुरकुरीत आणि भन्नाट चवीच्या ह्या पापड्या इथं बनवून तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता अगदी सुंदर अशा ह्या पापड्या झालेल्या आहेत, गोल गोल साईजमध्ये आणि यामध्ये मेथी आणि कोथिंबीर वापरलेली आहे, गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. मेन म्हणजे आपण इथं मैदा अजिबात वापरलेला नाही, तर मैदा न वापरता एकदम गहू पीठ वापरून असं मस्त क्रिस्पी, इतक्या क्रिस्पी अशा ह्या पापड्या आपण बनवलेल्या आहेत. तर गहू पीठ, मेथी आणि कोथिंबीर वापरल्यामुळे ह्या पापड्या अगदी पौष्टिक झालेल्या आहेत. या पापड्या तुम्ही मुलांना, लहान मुलांना स्नॅक्स म्हणून डब्यामध्ये देऊ शकता. चहासोबत देखील ह्या पापड्या तुम्ही खाऊ शकता, अगदी सुंदर अशा लागतात. आणि यामध्ये आपण मेथी अशीच टाकलेली आहे, तर मेथी बारीक कट करून टाकायची नाही. जर कट केली तर काय होईल, त्याचा जर थोडासा कडवटपणा असतो तो त्याच्यामध्ये उतरू शकतो, त्यामुळं मेथी अशीच टाकायची, फक्त पानं पानं काढून मेथी आपण वापरायची आहे. आणि मेथी आणि कोथिंबीरचं प्रमाण एक ठेवलं तरी पण चालू शकतं. यामध्ये आणखीन काही तुम्ही भाज्या मिक्स करणार असाल तर ते देखील चालू शकतं. चला तर अशा पद्धतीने इथे सगळे स्नॅक्स आपण म्हणजे ह्या कोथिंबीर मेथीच्या पापड्या आपण इथं तयार करून घेतलेल्या आहेत. बघू शकता अगदी सुंदर आणि भन्नाट अशा ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. या पापड्या तुम्हाला मी फोडून देखील दाखवते, म्हणजे याचा आवाज देखील तुम्हाला कळेल, म्हणजे कितपत ह्या पापड्या कुरकुरीत झालेल्या आहेत आणि त्याचा क्रिस्पीपणा पण तुम्हाला लक्षात येईल. तर बघू शकता अगदी सुंदर अशा ह्या पापड्या इथं बनवून तयार झालेल्या आहेत. आणि या पापड्या तुम्ही या पापड्यामध्ये तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवायचं आहे. म्हणजेच यामध्ये तुम्ही हिरवी मिरची अगदी बारीक करून टाकली तरी देखील चालू शकते आणि लाल तिखट पण तुम्ही टाकू शकता. लाल तिखट टाकल्याने पण क्रिस्पीपणा येणारच आहे आणि ती हिरवी मिरची टाकल्याने पण क्रिस्पीपणा येणारच आहे. फक्त काय करायचं, चवीनुसार आणि आपल्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण ठेवायचं आहे. तर बघू शकता किती क्रिस्पीपणा या पापडींना आलेला आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला इथं फोडून देखील दाखवते आणि मस्त अशा ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. या पापड्या तुम्ही डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये झाकून ठेवून असा महिना ते दीड महिना ह्या पापड्या तुम्ही खाऊ शकता. कुठेही बाहेर फिरायला चालला तर अशा पापड्या नक्की ट्राय करून घ्या, म्हणजे बनवून बघा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी कोल्हापुरी तडका या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्या. तर बघू शकता कोथिंबीर आणि गव्हाच्या पिठापासून मेथीपासून ही पापडी कशी वाटली कमेंट करा आणि नक्की सांगा.